जय भारत. शिवराय अहमदाबाद लुटणार होते का? शिवरायांनी सुरत लुटलेली सर्व जगाला माहिती आहे, सर्व इतिहासकारांना आणि सर्व शिवप्रेमींना माहिती आहे. पण शिवराय हे अहमदाबाद सुद्धा लुटणार होते का हे कोणाला माहीत नसेल. ही कथा आलेली आहे कारवारच्या इंग्रजाला सुरतच्या इंग्रजांनी पत्र लिहिलेले आहे जून सव्वीस सोळाशे चौसष्टला. त्या पत्रात ही घटना आलेली आहे. शाहिस्तेखानाने तीन वर्ष स्वराज्याची राख रांगोळी केली. ती राख रांगोळीचं सोनं करण्यासाठी, झालेली नुकसान भरपाई भरून काढण्यासाठी महाराजांनी सुरत हे शहर निवडलं. शाहिस्तेखानावर स छापा केला तेव्हा शाहिस्तेखानाला औरंगजेबाने बंगालला पाठवलं. त्याला म्हणाला की तू येऊच नको माझ्याकडे, तू सरळ बंगालला जा. आणि तिथं तो पोर्तुगीजांसो सोबत लढत होता शाहिस्तेखान. पण त्याच्यानंतर शाहिस्तेखानानंतर महाराजांनी काय केलं, <clears throat> सुरतेची पहिली लूट जानेवारी सोळाशे चौसष्टचा पहिला हप्ता, चार पाच सहा सात आठ नऊ जानेवारी सोळाशे चौसष्ट. महाराजांनी जानेवारी सोळाशे चौसष्टच्या पहिल्या आठवड्यात सुरतेची लूट केली. आता ती लूट केल्यानंतर ती लूट किती केली, त्यांचे वाक्यनवीस असतात मुघलांचे, सिस्टीम खूप खूप त्यांची मजबूत होती. वाक्यनवीसाचा जो वाका दिलेला आहे त्यांनी दिल्लीला, त्या वाकामध्ये दिले की त्यांनी एक करोडची महाराजांनी रूट लूट तिथून सुरतेतून केली. तर लुटीनंतर काय झालं, लुटीनंतर जे इंग्रज होते, इंग्रज व्यापारी, फ्रेंच व्यापारी, डच व्यापारी यांच्या वखारींना महाराजांनी हात लावलेला नाही आहे. यांच्या वखारींना महाराजांनी हात लावलेला नाही आहे, कारण की त्यांच्याकडे तोफा होत्या, बंदुका होत्या, संघर्ष झाला असता. पण हेतू महाराजांचा तो नव्हताच, लढाई करणे हा हेतू नव्हताच, फक्त लूट आणणे, सुरतेला जाऊन लूट सुरक्षित वापस स्वराज्यात आणणे हाच तो हेतू होता. मग सव्वीस जून सोळाशे चौसष्टला सुरतच्या इंग्रजांनी कारवारच्या इंग्रजांना, कारवार दक्षिण भारतातलं, कारवारच्या इंग्रजांना एक पत्र लिहिलेले आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी असं लिहिले की शिवाजी महाराजांना, म्हणजे ते अगोदर बंडखोर बोलतात. प्रत्येक तुम्ही इंग्रजांच्या प्रत्येक पत्रात, इंग्रजांच्या, डचांच्या, फ्रेंचांच्या आणि इवन मुघलांच्या पण पत्रात महाराजांच्या नावाच्या पुढे जसं आपण अभिमानाने छत्रपती वापरतो तसे व्यापारी, परकीय आणि मुघल, आदिलशाही, कुतुबशाही सर्वच लोक बंडखोर किंवा महाबंडखोर, नंतर ते शिवाजी बोलतात. मग त्या पत्रातली ही वाक्य आहेत, त्या बंडखोर शिवाजीला पंख आहेत असं त्या पत्रातही लिहिलेलं आहे. आणि अजून तो एकाच वेळेला अनेक वेळा हजर असू शकतो, तो एकाच वेळेला पाच ते सहा ठिकाणी त्याचं सैन्य असतं आणि प्रत्येक सैन्यात तो असतो असं त्या पत्रात त्यांनी सुरतच्या इंग्रजांनी लिहिलेले, कारवारच्या इंग्रजांना जे पत्र दिले त्या पत्रात त्यांनी अजून एक <clears throat> line टाकली त्याच्यात की शिवराय साठ गलबतं तयार करतात ते आणि ती साठ गलबतं आरमाराची साठ गलबतं तयार करतात ते आणि साठ गलबतं इराणहून जी जहाजे येतात ते भारतात, इराणहून, बसराहून, मस्कतहून जी जहाजं भारतात येत आहेत ते जहाजांना लुटण्यासाठी मराठे साठ गलबतं तयार करतात. आणि अजून शेवटचं वाक्य त्यांनी लिहिलेलं आहे सुरतेच्या इंग्रजांनी की सुरतपासून अडीचशे किलोमीटर दूर असलेलं, म्हणजे त्यांनी अंतर नाही दिलेलं आहे, पण मी म्हणतोय सुरतपासून जे अहमदाबाद शहर आहे त्या अहमदाबाद शहर लुटणारे शिवाजी अशी सुद्धा वांदता किंवा अशी सुद्धा चर्चा सुरतभर आणि मुघला मुघलांच्या मध्ये आणि आम्ही व्यापाऱ्यांच्या मध्ये अशी चर्चा आणि अशी अफवा पसरलेली आहे. राजगड कुठे, अहमदाबाद कुठे, सुरतेपासून अहमदाबाद अडीचशे किलोमीटर, घोड्यावर गेलं की अडीच ते तीन दिवस लागतील. आणि जर राजमार्गाने नाही आलो, राजमार्गाने नाही गेलं राजगडाहून सुरतला, तर जर कोकणातून इकडून पहाडांनी दऱ्याखोऱ्यातून जर गेलं नॉनस्टॉप आराम न घेता तर कमीत कमी सहा ते सात दिवस लागतील आणि तिथून पुढे तीन दिवस, असा आठ ते दहा दिवसाचा नॉनस्टॉप, नॉनस्टॉप म्हणतोय, जर स्टॉप घ्यायचं असतील तर कमीत कमी सतरा ते अठरा दिवस राजगडापासून अहमदाबादला जायला सतरा ते अठरा किंवा वीस दिवस लागतील. आणि एवढा लांबून मराठे लूट करून येणारे हा विश्वास त्यांना आहे. हे महाराजांनी अर्थातच ती अफवा पसरवली असेल, कदाचित ते गेले नसते, कारण की तिथून त्या शहराला शहरात लूट करण्यासाठी गेल्यावर तिथं सुरक्षा नव्हती आणि मुघलांचं सैन्य लवकरात लवकर आलं असतं तिथं. पण अशी अफवा पसरली होती पूर्ण भारतात की छत्रपती शिवाजी महाराज हे सुरतेची लूट करू शकतात तर ते अहमदाबादची पण लूट करू शकतात.